सर, अंमली पदार्थांचा नाश करणारे आज किती अ, कुठले कुठले अंमली पदार्थ आहेत, किती अ, त्यांचं क्वांटम आहे, रक्कम किती असेल आणि कशा पद्धतीने नष्ट केले जाणार?
आज अ, एकूण अ, अंदाजन सत्तर ते पंच्याहत्तर गुन्ह्यांचे आठ सौ किलोग्रॅमचे एन डी पी एस किंमत अंदाजन आठ कोटी रुपये आहे, त्याचे आज नाश करण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली आहे. आणि यामध्ये जे काही प्रोसिजर आहे त्याचे पूर्ण अवलंबन करून जे वेगवेगळे विभाग, pollution control board, excise, forensic यांचे सगळे आणि पंचांसमक्ष पूर्ण वजन मोजमाप, कोर्टाची परवानगी नंतर सगळे प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली आहे आणि आत्ता रांजणगाव येथे अ, फॅक्टरीमध्ये त्याचे नाश अ, सध्या होणार आहे. ही अ, याचे मध्ये जुने कालापासून प्रलंबित असलेले जे पोलीस स्टेशनमध्ये मुद्देमाल होते एन डी पी एसचे, तेही प्रक्रिया आहे. आणि याचे व्यतिरिक्त एक मोठा कन्साइनमेंट जे मागचे वर्षी आम्ही अ, फेब्रुवारी महिन्यात पकडले होते, ज्यामध्ये अठराशे किलोची एम डी होती, सैंतीस सौ करोड रुपयाचे मुद्देमाल होते, त्याचे नाश करण्याची प्रक्रिया पण अंतिम टप्प्यात आहे. मला विश्वास आहे की एक ते दोन महिन्याच्या आत ती पण नाश करण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल. ड्रग फ्री समाज, ड्रग फ्री पुणे हे आमच्यासाठी अत्यंत प्राधान्याचे विषय असून याचे मोठ्या प्रमाणात जप्ती मागच्या काळात करण्यात आलेली आहे, ते आज नाश करण्यात येत आहे. आणि समाजामध्ये मध्ये ड्रगचे सेल, ड्रगचे कन्झम्पशन, ड्रगचे पेडलिंग यावर पूर्णपणे पूर्ण विराम आणण्याचे दृष्टिकोनातून पोलीस दल पूर्णपणे सुसज्ज आहे.
सर, स्वारगेट केसला आज एक महिना झाला आहे. चार्जशीट साधारण बारा.